ज्ञानराज माऊली समाधीस्थ झालेले आहे. बाहेर आले. नामदेव महाराजाला तीर्थयात्रेतल्या सगळ्या आठवणी उचंबळून आल्या. श्री गुरु निवृत्तीनाथांना आठवणी उचंबळून आल्या. पैठणला गेलो, धर्म मार्तंडाने त्रास दिला, पण माझ्या ज्ञानोबाने रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. आळंदीला आलो तर विश्वा खेचरांनी त्रास दिला, पण ते मांडे भाजण्यासाठी निवृत्तीनाथ महाराज म्हणले माझ्या ज्ञानोबांना आपल्या पाठीवर मांडे भाजले. या सगळ्या आच आठवणी उचंबळून येत होत्या. सगळे दाय मोकलून रडत होते. स्वर्गातले देव चौऱ्याऐंशी सिद्ध सिद्ध काय
सिद्धांत
पुष् स्वर्गावर स्व विमानांची दाटी पुष्पाचा वर्षाव स्वर्गावणी देव करतात, हे सगळं तिथलं वातावरण होतं.
स्वर्गाहून देव करतात.
परंतु मुक्ताबाईंनी अंग टाकून दिलेलं होतं. सोपान काका दाई मोकलून रडत होते, सगळे निवृत्तीनाथ महाराज रडत होते. त्यावेळेला मी पाहिल्या अभंगात वाचलं महाराज की पांडुरंगाने या तिघालाही कवटाळलेलं आहे. निवृत्तीनाथाला, सोपान काकाने, मुक्ताबाई सगळ्याला बाहेर लावलं आणि सांगितलं. ते रडायला लागले, म्हणे माऊलीला समाधी दिली, आम्हाला कशाला ठेवता पांडुरंगा, आम्हालाही तुम्ही समाधी द्या, तुम्ही प्रत्यक्ष यायला पाहिजे. त्याला पांडुरंगाने या तिन्ही भावंडाला वचन दिलं, तुमच्या समाधीच्या यायला मी स्वतः येईन. अशा पद्धतीचा हा समाधी सोहळा झाला. आज साडेसातशे वर्षाचा काळ होत आला, पण नामदेव महाराजांनी साधू संतांनी जे प्राता प्रासादिक वचनाच्या द्वारा वर्णन केलं त्या शब्दाकडे आपण जर एकरूप झालो तर महाराज कोणाच्याही डोळ्याला पाणी आल्याशिवाय राहत नाही.